हार्ट ब्लॉकेज म्हणजे हृदयाला रक्तपुरवठा करणाऱ्या तीन मुख्य रक्तवाहिन्या असतात. त्या तीन रक्तवाहिन्यांमध्ये जेव्हा कुठेही ब्लॉक तयार होतो, म्हणजे अडथळा निर्माण होतो, त्याला आपण हार्ट ब्लॉकेज असं म्हणतो. तो रक्तपुरवठा हृदयाला कमी झाल्यामुळे हृदयाचं पंपिंग कमी होतं आणि त्याचं कार्यक्षमता कमी होते. त्याच्यामुळे आपण हार्ट ब्लॉकेज असं हे ओव्हरऑल म्हटलं जातं. की हार्ट ब्लॉकेजसाठी सर्वात पहिलं कारण म्हणजे डायबिटीस, नंतर ब्लड प्रेशर, त्याच्यानंतर कोलेस्ट्रॉल, हाय कोलेस्ट्रॉल असणं किंवा स्मोकिंग आणि फॅमिली हिस्ट्री, म्हणजे आपल्या घरात आई वडिलांपैकी, भावंडांपैकी जर कोणाला हार्ट अटॅकची हिस्ट्री असेल, हार्ट डिझीजची हिस्ट्री असेल, तर तुम्हाला हार्ट डिझीज होण्याची शक्यता असते. सो हे मेन 5 रिस्क फॅक्टर्स आहेत. त्याच्या व्यतिरिक्त एक्सेस स्ट्रेस घेणं किंवा झोप कमी असणं आणि अजिबातच ऍक्टिव्हिटी नसणं कुठली, हे अजून 3 रिस्क फॅक्टर्स आहेत ज्याच्यामुळे हृदयाचा रक्तपुरवठा कमी होऊ शकतो. हार्ट ब्लॉकेजचे सिम्पटम्स म्हणजे सर्वात पहिला तर छातीत दुखणं. जेव्हा जेव्हा एका पेशंटला heart attack येतो तेव्हा त्याची सर्वात पहिली कंप्लेंट म्हणजे की छातीत दुखतंय, जे छातीच्या मध्यभागी दुखायला लागणं आणि त्याच्याबरोबर पेशंटला चक्कर येणं किंवा हात दुखणं किंवा डोळ्यासमोर अंधारी येणं, या सगळ्या गोष्टी, किंवा दम लागणं. काही डायबिटीसच्या पेशंटमध्ये कधी कधी छातीत दुखत नाही, त्यांना फक्त दम लागतो. सो चालताना एखाद्या व्यक्तीला दम लागत असेल किंवा चालताना छाती भरून येत असेल आणि चढ चढला तरी, किंवा आपल्या रेग्युलर ऍक्टिव्हिटीमध्ये आपल्याला जाणवायला लागलं की नाही, मला नेहमीची ऍक्टिव्हिटी करताना सुद्धा दम लागतोय, तर ते एक हार्ट ब्लॉकेजचं लक्षण असू शकतं. सो मेन छातीत दुखणं, छाती भरून येणं किंवा दम लागणं या सर्वात कॉमन सिम्पटम्स आहेत. त्याच्या व्यतिरिक्त बायकांमध्ये कधी कधी नुसतंच मळमळणं किंवा खूप उलट्या होणं किंवा बऱ्याच लोकांचा जॉ दुखतो, म्हणजे जबडा दुखतो किंवा डावा खांदा दुखतो, ही सगळी लक्षणं आहेत की तुमच्या हार्टमध्ये कुठे तुम्हाला रक्तपुरवठा कमी होतोय आणि ब्लॉक असण्याची शक्यता आहे. सर्वात पहिला म्हणजे हार्ट ब्लॉकेजसाठी कधी कधी कुणाला काही सिम्पटम असतील, जसं मी म्हटलं की छातीत दुखत असेल किंवा दम लागत असेल, तर सर्वात पहिला आपण ECG करतो, मग इलेक्ट्रोकार्डिओग्राम ज्याला म्हणतो आपण. दुसरी गोष्ट आपण 2D echo करतो, 2D echo आणि कलर डॉपलर, ज्याच्यामध्ये आपल्याला हृदयाचं पंपिंग कॅपॅसिटी किती आहे किंवा हृदयाच्या कुठल्या भागाला रक्तपुरवठा कमी आहे का याचा अंदाज येतो. किंवा काही लोकांमध्ये हे दोन्ही गोष्टी नॉर्मल असू शकतात. अशा वेळेला आपण आपल्याला तरी पण वाटलं डॉक्टरला की नाही एक्स्ट्रा टेस्ट करायची गरज आहे, तर स्ट्रेस टेस्ट केली जाते, म्हणजे ट्रेडमिल टेस्ट, ज्याच्यावरती आपल्याला ECG मधले चेंजेस दिसून अंदाज येऊ शकतो किंवा पेशंटला ब्लॉकेज आहे की नाही. आणि सर्वात डेफिनेटिव्ह टेस्ट की ज्याच्यामध्ये नक्की आपल्याला कळतं ती म्हणजे कोरोनरी अँजिओग्राफी.
सो अँजिओग्राफी ही जी टेस्ट आहे जी कॅथलॅबमध्ये सीटी स्कॅनच्या मशीन खाली कॉन्ट्रास्ट देऊन केली जाते. सो ती सर्वात डेफिनेटिव्ह टेस्ट. आणि अजून एक टेस्ट ज्यांना म्हणजे कधी कधी अँजिओग्राफी डायरेक्ट करायची नसेल अशा वेळेला सीटी अँजिओग्राफी अशी एक टेस्ट पण केली जाते, ज्याच्यामध्ये सीटी स्कॅन असतो प्लेन. सो सीटी स्कॅनमध्ये आपल्याला दिसू शकतं की हृदयाच्या रक्तपुरवठा करणाऱ्या रक्तवाहिन्यांमध्ये ब्लॉकेज आहे की नाही याचा अंदाज येऊ शकतो. पण डेफिनेट टेस्ट ज्याच्यामध्ये तुम्हाला कळतं की हार्ट ब्लॉकेज आहे की नाही ही फक्त करोनरी अँजिओग्राफी अशी आहे. डिफरंट टाइप्स म्हणजे खरं तर तीन, मी म्हटलं तसं आधी तीन रक्तवाहिन्या आहेत ज्या हृदयाला रक्तपुरवठा करतात. त्यामुळे डाव्या बाजूचा असणं किंवा उजव्या बाजूच्या रक्तवाहिनीमध्ये रक्तपुरवठा कमी होणं किंवा ब्लॉकेज असणं हेच प्रकार असतात. बाकी कधी कधी काय होतं की हिमोग्लोबिन जेव्हा एखादं खूप कमी असेल, म्हणजे अगदी 5-6 हिमोग्लोबिन असेल, अशा वेळेला देखील हृदयाला रक्तपुरवठा कमी होतो. त्यालाही आपण एक प्रकारचं ब्लॉकेजच म्हणतो. पण याला अँजिओप्लास्टी किंवा असं काही पर्याय नसतो. केवळ हृदयाला रक्तपुरवठा कमी झाल्यामुळे म्हणजे ऑक्सिजन कमी पडल्यामुळे हृदयाची कार्यक्षमता कमी होऊ शकते. तर सर्वात पहिला ज्यांना 70% 80%च्या वरती जेव्हा ब्लॉक असतो तेव्हा कधी कधी तेव्हा heart attack येण्याची शक्यता असते. दुसरी गोष्ट म्हणजे heart attack आल्यामुळे हृदयाचं पंपिंग कमी होतं, त्यामुळे शरीराला रक्तपुरवठा आपसुकच कमी होतो. सो तो कमी झाल्यामुळे कधी कधी म्हणजे हृदयातली गाठ, रक्ताची गाठ जी असेल तयार होते आणि ती सुटून मेंदूमध्ये जाऊन पॅरालिसिसचा अटॅक होणं किंवा पायामध्ये जाऊन पायाचा रक्तपुरवठा कमी होणं, हाताचा रक्तपुरवठा कमी होणं, हे कॉम्प्लिकेशन असू शकतात. प्लस heart attack जेव्हा येतो पेशंटला, heart attack आल्यानंतर आयदर पेशंटचं हृदय सडनली बंद होऊ शकतं, ज्याला आपण सडन कार्डियाक डेथ असं म्हणतो. सो ते एक कॉम्प्लिकेशन आहे. दुसरी गोष्ट म्हणजे हृदयाची गती अनियमित होते आणि खूप फास्ट होते, त्याला आपण व्हेंट्रिक्युलर अरिथमियाज असं म्हणतो. ते जरी झालं तर ते एक कॉम्प्लिकेशन आहे, त्याच्यामुळे पण हृदयाला रक्तपुरवठा होऊन कधी कधी अचानक हृदय बंद पडू शकतं. सो हे मेन कॉम्प्लिकेशन्स आहेत. ट्रीटमेंट ही आयदर, आता मी म्हणलं तसं 3 रक्तवाहिन्या आहेत सप्लाय करणाऱ्या, त्यात कधी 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 एखादी बंद बंद असू शकते किंवा एखाद्यामध्येच ब्लॉक असू शकतो. अशा वेळेला अँजिओप्लास्टी म्हणजे हृदयाच्या रक्तवाहिनीमध्ये स्टेंट टाकणं आणि तो रक्तपुरवठा सुरळीत करणं, हा एक पर्याय असतो अँजिओप्लास्टी. किंवा जर खूप जास्त ब्लॉक असतील हृदयाच्या रक्तवाहिन्यांमध्ये तर अशा वेळेला bypass, coronary artery bypass graft, bypass जी सर्जरी म्हणतो, ओपन हार्ट सर्जरी, हा दुसरा पर्याय असतो. एक खूप ब्लॉक असतील तर आपल्याला खूप स्टेंट टाकता येत नाही, किंवा अशा वेळेला आपण बायपास हा पर्याय दिला जातो. सो ट्रीटमेंटमध्ये दोन महत्वाच्या गोष्टी, अँजिओप्लास्टी किंवा बायपास. प्लस ह्याच्या व्यतिरिक्त जर आपण अँजिओप्लास्टी केली रक्तपुरवठा म्हणजे सुरळीत पुढे ठेवण्यासाठी रक्त पातळ व्हायच्या गोळ्या, कोलेस्ट्रॉल कमी करायच्या गोळ्या, हृदयाचं पंपिंग वाढवण्यासाठी गोळ्या आणि हृदयाची गती कंट्रोलमध्ये ठेवण्यासाठी गोळ्या अशा आपण देतो. सो ही मेन ट्रीटमेंट आहे त्याची. हार्ट ब्लॉकेज प्रिव्हेंट करणं याला आपण प्रायमरी प्रिव्हेन्शन म्हणतो. आणि ऑलरेडी ज्यांना हार्ट ब्लॉकेज आहे त्यांना परत दुसरा heart attack येऊ नये किंवा पुढे अजून काही त्रास होऊ नये ह्याला आपण सेकंडरी प्रिव्हेन्शन म्हणतो. तर प्रायमरी प्रिव्हेन्शनसाठी लाईफस्टाईल चेंजेसमध्ये तुमचं डायबेटीस असेल तर तो कंट्रोलमध्ये ठेवणं, तुमचं ब्लड प्रेशर कंट्रोलमध्ये ठेवणं, व्यवस्थित गोळ्या आणि त्याचा फॉलोअप करून तुमच्या डॉक्टरांकडून फॉलोअप करून ते सगळं कंट्रोलमध्ये ठेवणं, कोलेस्ट्रॉल कंट्रोलमध्ये ठेवणं, स्मोकिंग बंद करणं, तुमची व्यायाम म्हणजे व्यायाम हा 150 मिनिटं दर आठवड्याला हा झालाच पाहिजे किंवा 30 मिनिटं दररोज चालणं हा एक लाईफस्टाईल इंटरव्हेन्शन आहे. तुमचं डाएटमध्ये पण चेंज झाला पाहिजे. फळभाज्या, कडधान्य यांचं प्रमाण जास्त, प्रथिनं योग्य प्रमाणामध्ये आणि बाकी कोलेस्ट्रॉल ज्यांनी वाढू शकतं म्हणजे खूप रेड मीट जेव्हा आपण मटण म्हणतो ते कमी खाणं, जास्त नॉनव्हेज पण खाल्लेलं चालत नाही, बटर, चीज, क्रीम या सगळ्या गोष्टी पण कमी खाणं, हे मेन लाईफस्टाईल इंटरव्हेन्शन असतात. सर्वात महत्वाचे की तुमची झोप 6 ते 8 तास असलीच पाहिजे, तुमचा व्यायाम दिवसातनं अर्धा तास असलाच पाहिजे आणि डाएटमधले तुमचे चेंजेस म्हणजे तुम्ही गोड कमी खाणं किंवा गोड ज्यांना डायबिटीस आहे त्यांनी शक्यतो खाऊच नये, हे मेन इंटरव्हेन्शन आहेत प्रिव्हेंट करण्यासाठी. जशा आता या सगळ्या गोष्टी सांगितल्या की तुमचं डाएट असणं, एक्सरसाइज, स्लीप रेग्युलेशन, झोप व्यवस्थित असणं, तुमचं डायबिटीस, ब्लड प्रेशर या सगळ्या गोष्टी कंट्रोलमध्ये असणं, हेच मेन आहे की ज्याच्यामुळे हार्ट ब्लॉकेज प्रिव्हेंट होऊ शकतं. पण अशी कुठलीच गोष्ट नाहीये ज्याच्यामुळे की कम्प्लिटली प्रिव्हेंट होईल की हे होणारच नाही, असं होत नाही. पण या सगळ्या गोष्टी जर तुम्ही कंट्रोलमध्ये ठेवल्या तर खूप सारे पेशंट आहेत ज्यांना डायबिटीस खूप वर्ष असतो पण त्यांचा कायम कंट्रोलमध्ये असतो, त्याच्यामुळे त्यांना कधीच हार्टचा त्रास होत नाही, असंही आहे. म्हणजे सो मेन तुमचे रिस्क फॅक्टर्स कंट्रोलमध्ये असले पाहिजेत तर तुम्ही हार्ट ब्लॉकेज प्रिव्हेंट करू शकता.